सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, फास्ट लाईक हार्ट करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पेजला फॉलो करून घ्या. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बघा, तीन तीन डिझाईन्स आहेत, तिन्ही डिझाईन्स वेगवेगळे आहेत आणि सुंदर कलर चार्ट आलेला आहे. सगळा खण साड्या आहेत, स्वस्त आणि मस्त कलेक्शन असणार आहे. तर चला पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करून घ्या. तर आता पहिला कलर, आता सगळेजण यायचे, येऊ द्या आधी. आज गौरी विसर्जन आहे, माहिती नाही आज किती जणी असतील. काल रात्री 10:30ला घ्यायचा होता, पण तब्येत खूप बरी नाही वाटत आहे, जरा डोकं जाम दुखतंय आणि सर्दी भरपूर झालेली आहे. तसा आज आपण असाच एक लाईव्ह घेणार आहोत. फक्त आज खण साड्यांचंच बुकिंग होणार आहे, दुसऱ्या साड्या मी उद्या दाखवणार आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला पटापट लाईक करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो. खण साडी असणार आहे बघा, चंद्रकोरची खण साडी, नवरात्र स्पेशल लाईव्ह असणार आहेत, रोज असणार आहेत. 2:30 वाजता आपण दुपारी घेऊया रोज, ठीक आहे. चलो ती दाखव. एक कलर आपण ओपन करूया. बघा, चंद्र वेगवेगळे, चंद्र नीट पाहून घ्या. ती साईड खाली घे, ती साईड खाली घे. हां बघा, चंद्राचं डिझाईन वेगवेगळं आहे. 3 चंद्राचे डिझाईन आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. बघा, खूप सुंदर असं डिझाईन, टसल जाणार आहे त्याला, टोप पदर जाणार आहे. तो पदर दाखव. हा टोप पदर त्याला येणार आहे. साडी एक नंबर आहे मैत्रिणींनो, एक नंबर साडी आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पहा कसली सुंदर साडी आहे. संपूर्ण टोप पदर, त्याला टसल्स येणार आहेत. साडी नंबर 1 आहे. फॅन बंद करते कर, डोकं जाम झालंय म्हणजे जाम. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आहे की नाही सुंदर पदर आणि क्वालिटी तर एक नंबर. खण साडी बघा किती सुंदर त्याच्यावरचा चंद्र आहे, त्याच्यामध्ये स्टार सुद्धा आहे. पूर्ण पदरावरती पूर्ण भरलेली आहे. पूर्ण पदर जो फ्रंट आहे तो फुल ऑल ओव्हर भरलेला आहे आणि बाकी तुमचा नेस्ता भाग पूर्ण, नेस्ता भाग म्हणते, निऱ्यांचा भाग प्लेन येणार आहे मैत्रिणींनो. थोडंसं आता तो पदर अंगावर टाकून दाखव. हे बघा, आणि हा जाणार आहे ब्लाऊज पीस, हा जाणार आहे ब्लाऊज पीस. चलो तो अंगावर घेऊन दाखव थोडासा. हा बघा, तुमची फ्रंट साईड आहे.
ठीक आहे. तो पदराचं हे नीट कर ना जरासं काठ, हां, काठ दिसायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, खूप सुंदर साईड फ्रंट पूर्ण तुमचा पदर असा भरलेला येणार आहे आणि साडीची प्राईस जाते फक्त 650, 650. खण साडी आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर आहे साडी, प्रचंड सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ. असं पाय उपडा नाही टाकायचा, मांडी घाल. हा ओपन कर. हे बघा, हा जाणार आहे. परत उलटा चंद्र घेतलास. <laughs> श्री स्वामी समर्थ. चलो, औषध नाही, मी काही औषधं सध्या घेत नाही. माझ्याकडे बाम तोच लावते. खरं गोळ्या वगैरे मी शक्यतो टाळते, थोडं डोकं दुखतंय आणि वातावरण आमच्याकडे खूप खराब आहे सध्या. फीवरचं खूप सगळ्यांकडे चालू आहे. हा ओपन करणं म्हणजे पदर दाखव ना त्याचा. फक्त 650ला चंद्रकोर आहेत मैत्रिणींनो. पटापट लाईक, सबस्क्राईब, पेजला फॉलो. बघा, याचाही मरून कलरमध्ये टोप पदर जाणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. साडीची प्राईस फक्त 650 असणार आहे. फ्रंट तुमचा पदराचा जो भाग आहे, फ्रंट भाग, त्याच्यावरती पूर्ण चंद्र येणार आहे आणि बाकी साडी तुमची प्लेन असणार आहे. खण साडी आहे, एवढं सुंदर त्याच्यावरती काम आहे. 650 म्हणजे काहीच नाही मैत्रिणींनो. तिसरं डिझाईन बघा, ग्रेमधलं तिसरं डिझाईन आहे. श्री स्वामी समर्थ. 650 खण साडी तुम्हाला माहिती आहे, 650मध्ये मिळतही नाही आणि त्याच्यावरती हे सगळं वर्क आहे, खडू प्रिंट वगैरे नाही आहे. दाखव गं त्यातलं वर्क दाखव कसं आहे ते. हां दाखव, हा ओपन कर. श्री स्वामी समर्थ. आता ही साईड उलटी करते आणि एकच मिनटं मैत्रिणींनो. बघा, हा टोप पदर येणार आहे आणि ही तुम्हाला मी दाखवते. हे सगळं वर्क आहे, दिसलं तुम्हाला? हे बघा, हे सगळं वर्क आहे. हे जे तुम्हाला इथं दिसतंय हे कुठल्याही प्रकारची प्रिंट नाही आहे मैत्रिणींनो, कुठल्याच प्रकारची प्रिंट नाही आहे. ठीक आहे, ते सगळं काम आहे, सगळं काम आहे. ठीक आहे, प्राईस फक्त 650. कुठल्याही साडीसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. बघा, नवरात्रीमध्ये ग्रे कलर असतो आणि त्या त्या वेळामध्ये आपल्या इकडे ग्रे कलरची शक्यतो साडी भरपूर आपल्याकडे नसतेच. तर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर पटापट बुकिंग करायची. 650 फ्री शिपिंगला जाणार आहे. शॉप 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू असतं. व्हाईटमध्ये हॅलो ताई, ह्यात व्हाईट कलर आहे का? नाही ना राणी, याच्यात व्हाईट कलर नाही आहे. हा बघा, आता हा चंद्र जाणार आहे बॉटल ग्रीन कलरमध्ये 650. हा मरून कलरमध्ये चंद्र वेगळा आहे, 650. डायरेक्ट पेमेंट कुठल्याही कलरसाठी. मोर पिसी कलर आणि तुमचा हा जाणार आहे वाईन. बघा, आता वाईनमध्ये तीन डिझाईन आहे. एक तर तुम्हाला फर्स्ट ओपन करून दाखवलेली आहे. यूट्यूबच्या मैत्रिणींना हा जांभळी दिसतोय. ॲक्च्युली हा कलर मर्जंटा कलर आहे, जांभळी नाही आहे. यूट्यूबवरती मर्जंटा दिसतोय, तर यूट्यूबच्या मैत्रिणींनी फेसबुकवर येऊनच बुकिंग करायची आहे. नाहीतर ताई आम्ही जांभळा सांगितलेला आणि आता हा आमच्याकडे वाईन आलाय, तर असं व्हायला नको. मर्जंटा आलाय असं व्हायला नको, म्हणून यूट्यूबच्या मैत्रिणींनी फक्त एकदा येऊन फेसबुकवर बघून घ्यायचं आहे. फेसबुकवरती तो कलर प्रॉपर दिसतोय, मर्जंटा कलर जाणार आहे. बघा, आता मी फेसबुकच्या मैत्रिणी दाखवते. कलर चार्ट बघा कसा तुमच्या वेगवेगळे मोबाईल असतात, प्रत्येकाच्या मोबाईलवर कधी कधी काही बायका खूप भांडणं करतात, काय आम्ही हाच कलर सांगितलेला, तुम्ही हा वेगळाच पाठवला आहे. तर तसं नसतं मैत्रिणींनो. आता तुम्हाला मी दाखवते ह्याच्यामध्ये हा कलर कुठला दिसतोय बघा. आता माझ्या मोबाईलमध्ये हा जांभळी, याच्यामध्ये ह्याच्यामध्ये शेड बघा किती फरक दिसतोय. आता तर माझ्या मोबाईलमधून जर हा पाहिला, तुझा मोबाईल कुठे आहे ग? तुझ्या मोबाईलमधून दाखव. बघा आता कुठला दिसतोय. यूट्यूबवर मी पाहते तर मला जांभळी दिसतोय, हिच्या मोबाईलवर आणि आणि वेगळा आहे की नाही. थांब, आता माझ्या ह्या मोबाईलवरती हा बघा, सगळ्या ह्याच्यावरती तो वेगळा वेगळा दिसतोय. तर जांभळी कलर नाहीये, लक्षात घ्यायचंय मैत्रिणींनो. हो ग, तर काय करायचंय, ही गोष्ट लक्षात ठेवा, हा जांभळी नाहीये, मर्जंटा कलर प्रॉपर आहे. आणि हा जाणार आहे तुमचा मोर पीसी कलर, मोर पीसी कलर. फक्त त्याचे चंद्र, याचे चंद्र, दोन्हींचे चंद्र वेगवेगळे आहेत. हा कलर पण थोडा थोडासा वेगळा आहे. तुम्ही चंद्राचे फोटो काढा.
ग्रीन, थोडासा ग्रीनिश शेड आहे.
थोडासा ग्रीनिश शेड आहे, तो पुढे दे.
आणि हा प्रॉपर हे मोरपीसी आहे.
मोरपीसी प्रॉपर आहे. बघा, आता हा प्रॉपर मोरपीसी आहे आणि हा थोडासा डार्क ग्रीनिश असा आहे.
डार्क ग्रीन,
डार्क ग्रीन नाही आहे, हा डार्क ग्रीन आहे. ठीक आहे.
डार्क ग्रीनिश आहे.
650 फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. मरून बुक करा. ओके राणी, कुठल्याही साडीसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट आहे 650ला बसणार आहे. विचारायची तुम्हाला गरज नाही आहे का ताई मी हे पेमेंट करू का, तर साड्यांची क्वांटिटी भरपूर आहे. चंद्र बघा, आता ग्रेमधलं तुम्हाला माहिती आहे, ग्रे नेहमी मिळत नाही, म्हणून मी तुम्हाला ग्रेचं खास सांगत असते. श्री स्वामी समर्थ. तर चला, आज माझं भयंकर डोकं दुखतंय, तर मी आज हा एवढाच लाईव्ह घेणार आहे. उद्या तुमच्यासाठी दुसरं कलेक्शन असणार आहे. पार्सल भरपूर आलेले आहेत बघा. आता फक्त ना हे ओपन काही करायचे, काही ओपन केलेले आहेत, तर उद्याच्या लाईव्हला हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तुमचे लकी ड्रॉसुद्धा उद्या 2:30ला घेणार आहे. तर आजच्या पुरतं मी एवढंच आणि इथेच लाईव्ह संपवते. उद्या भेटूया दुपारी 2:30 वाजता. Bye bye. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ज्या मैत्रिणींनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी एकदा करून घ्या. चलो, बाय बाय.